नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ही योजना मार्च 2024 पासून अंमलात आणली जाईल. या निर्णयाचा राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील गुंतवणूकविषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारली. हे समितीच्या शिफारशीतील तत्व मान्य करून वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन मिळेल. शिवाय त्यावरील महागाई भत्ता तसेच निवृत्त वेतनाचे 7% कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळेल. वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन ही योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात येणार आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या 1 मार्च 2024 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्त पश्चात वार्षिक विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते 29 फेब्रुवारी 2024 पर्यंतच्या कालावधीत संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती प्रणाली अंतर्गत अनुज्ञेय असलेल्या वार्षिकी मधील लाभ लागू राहतील व 1 मार्च 2024 पासून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या निवृत्त वेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन देण्यात येईल. या योजनेअंतर्गत सेवा कालावधीची गणना ही सभासदांनी प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी निगडित असेल. ज्यांचा कालावधीसाठी सभासदांनी अंशदान भरले नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधीमधून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्याची ज्या कालावधीची अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेली नाही असे अंशदान भविष्यात कर्मचाऱ्याने व्याजासह भरल्यास तो कालावधी वरील प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणे. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी व त्यानंतर काढलेली रक्कम 10% व्याजासह भरणे आवश्यक राहील, अन्यथा त्यांना निवृत्ती वेतन त्याप्रमाणे अनुज्ञेय ठरेल. या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पाडल्यानंतर तसेच ही योजना राज्य शासकीय कर्मचारी व्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसमेत अन्य कर्मचाऱ्यांसंदर्भात सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधून मार्च 2024 पूर्वी व त्यानंतर सेवानिवृत्त झाले आहे किंवा होणार आहे अशा कर्मचाऱ्याकडून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. मात्र कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील त्यांची अंशदान अद्ययावत भरणा केलेली असणे आवश्यक राहील. तसेच सेवानिवृत्ती कर्मचाऱ्याला त्यांच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या 60% परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर ॲन्युइटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून प्राप्त होणारे 40% वार्षिकमधून प्राप्त होणारा परतावा शासनाकडे प्राप्त झाल्यानंतर या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन अनुज्ञेय ठरेल. त्या संदर्भात या योजनेच्या अटी व शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्यपद्धती PFRDA च्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अनुदानित अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठेमधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासद आहे व उपरोक्तप्रमाणे अटीची पूर्तता करीत असतील अशा कर्मचाऱ्यांसंदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहतील. तसेच हा निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनाही लागू राहील. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जाहीर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.